नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8:30 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर जस्ट कामावरून आलो आहे. तर आज थोडा किराणा आणला आहे. तर आज मँगो आणले. तर मँगो खूप महागी झाले, 109 रुपये किलो बदाम आहे आणि केसर 200 रुपये किलो चालू आहे. तर मी बदामच आणला आहे. तर म्हणलं पाहूया आता खाऊ. तर टरबूज एक आणलं आहे 45 रुपयाचं. आणि आज स्वयंपाकात केलं आहे आपल्या, तर स्वयंपाकामध्ये केले कोबीची भाजी, चपात्या. मला वाटतं आहे आंबरस करावा थोडा. तर मित्रांनो, कालपासून थोडं लवकर येतो आहे मी. तर लवकर आल्यामुळे अर्निंग पण कमी होऊ राहिली. तर उद्यापासून असं वाटतं आहे तर 9:30-10 वाजेपर्यंत करावं, म्हणजे प्रॉफिटेबल असतं म्हणजे खर्चाला. आता पुढच्या हप्त्यात मला गाडीची सर्व्हिसिंग पण करायची आहे, त्याच्यासाठी पैसे लागणार आहे. तर आज पूर्ण रेंट किती दिलं माहिती आहे का? 3440 रुपये. तर लाईट बिलच मला कमीत कमी 540 रुपये आलं. 54 युनिट जळाले, तर 54 युनिटचे 540 रुपये झाले. 10 रुपये पर युनिटप्रमाणे आम्ही पैसे देतो लाईट बिल. तर रेंट होतं 2900, ते 2900 दिले आज. आणि 2900 प्लस 540 म्हणजे 3440 दिले. अजून दुधाचे पैसे द्यायचे 690. 23 रुपयांनी अर्धा लिटर दूध घेतो मी दररोज, आणि त्याचे द्यायचे मला 690. तर म्हणजे आता टोटल ह्या महिन्यात माझे जवळजवळ 4100 तर असेच वाया गेले. आणि मागच्या हप्त्यात गेलो होतो घरी, घरचे पैसे घेतलेले पैसे 10,000 दिले. आता 10,000 द्यायचे अजून बाकी आहे, तर ते 10,000 द्यायचे म्हणजे घरचा हिशोब कंप्लीट होऊन जाईल. तर अजून ते 10,000 द्यायचे. तर म्हणजे क्रेडिट कार्डचं बिल आहे ते आता 10,000 10,500 रुपये पेंडिंग आहे. कारण मी ते क्रेडिट कार्ड बनवलं होतं FDवर, त्याचं घरून 20,000 घेतलेले, त्याचं FDवर क्रेडिट कार्ड बनवलं, त्याची लिमिट फक्त माझी 15,000 आहे. तर तेवढे 15,000 मी वापरून त्याच्यातले 10,000 तर असेच खर्च करून टाकले. आता ते द्यावं लागणार आहे मला, तर लोड येतो आहे. 5,000 असेच मी एक अजून एक कार्ड बनवलं होतं गिल्टचं, ते 5 FDवरच बनवलं होतं, त्याचे 5,000 भरायचे अजून. आणि IDFCचे 2,000 भरायचे. तर टोटल असे 17 ते 18 हजार मला भरायचे या महिन्यामध्ये. तर एवढे पैसे कमवायचे सध्या. तर एवढं तासून तुसून एवढ्या 15-20 दिवसात कसे पण मला टार्गेट पूर्ण करून ते पैसे भरायचे. तर बघू. आणि खर्च पण चालूच आहे आपल्या घरामध्ये, रोज काही ना काही खर्च येतो आहे. तर आज पुन्हा 800 रुपये खर्च झाला आहे. तर आटा आणला आहे मी 5 किलो आज, तर 200 रुपयाचा 5 किलो आटा आणला आहे. आणि डाळी दुळी त्याच्यामध्ये माझे 200-300 रुपये खर्च झाले.
तर मॉलमधून हा क्रॉम्प्टनचा बल्ब आणला आहे, 65 रुपयाला पडला आहे. छान आहे. तर मॉलमध्ये स्वस्त भेटतो. इथं बघू शकता तुम्ही, 150 रुपये किंमत आहे. तर भेटला आहे मला हा 65 रुपयाला. तर मित्रांनो, जेवण पण करायचं बाकी आहे अजून. तर जेवण वगैरे करायचं आहे आता. तर नेमकी अन्वी आणि शिवम बाहेर खेळायला गेले, कारण घरामध्ये खूप गरम होतं. गरम झाल्यामुळे बाहेर थंड हवा असते, मग थंड हवेत ते फिरण्यासाठी गेले आणि मी तोपर्यंत घरात बसलो आहे. आता मला जेवणाची जी वाट बघतोय, मला जेवायला वाढून द्यायला कोणी नाही. आता हातानेच घ्यावं असं वाटतंय, पण कोबी पण मला एवढं आवडत नाही, उगाच आणला असं वाटतंय. तर कोबी एवढं खास नाही लागत, चव वगैरे देत नाही व्यवस्थित. तर दुसरी भाजी काय करावं तेच समजत नाही. तर आंबे आहे, पण आंब्याचा आमरस करायचा आहे, पण ते काय घरात येऊ नाही राहिले. तर प्रॉब्लेम असा आहे. तर नेमकी काय करावं ते समजत नाही मला. तर मित्रांनो, नेमकी आता लाईट गेली. आता कसं काय आंबरस होणार? तर लाईटच नाही. तर नेमकी लाईट गेली आता. आता घरात येतील बघा लाईट गेली तर. अरे शिवम कुठे गेला आता? हाय, बसा इथं बसा, लाईट लावतो मी तुम्हाला. अन्वी आली का तू?
लावू नका.
नको लाईट लाव,
बंद करून टाक ना, मला अंतर खेळायचंय.
अंदर खेळायचं आहे. पंखा बंद झाला ना.
लाईट आजी बंद कर ना मोबाईल, मला खेळू दे ना अंदरची मध्ये.
अंधारामध्ये खेळायची तुला? हां
करून टाक, बंद करून टाक, बंद अंदरमध्ये खेळायचे मला.
बाबा इकडं घुसून बसले, गाडी आली तर इकडे घुसून बसले. मग चल घरात.
करून टाक, अंदरमध्ये खेळायचे, बंद करून टाक, बंद करून टाक ना.
बूट धरून येईल तुला, मग चल घरात. धरून नेल ती बूट.
करतो ना पण. हे बाळे पाय आलाय,
बंद कर ना.
बापा कधी बापाला धरून आला
मोबाईल लावला ना इकडं आता मी. काय बसलं इकडं माकड तोंड्याने.
जे बाबा कसं राहिले पिटीचे बाबा आणलं ना थोडं 5-10 मिनिटं फिरून.
अय काय करायचंय तुला?
भाग भाग
<laughs> हा का?
बाहेर जायचंय त्याला. लाईट गेली, कुठं बाहेर जातो? आधीच बाहेरच्या लाईट नाही येत.
<laughs> ए रडू नको.
मग काय बाहेर कळत नाही का? लाईट गेली आधीच. खेळायला ना.
अरे आणि तर मित्रांनो, लाईट आली आता आणि इकडे केला आहे आंबरस. तर जास्त डार्क येलो नाही, तर तो मँगो थोडा कच्चा आहे, त्याच्यामुळं तो व्हाईट दिसतोय, पण इथं येलो आहे.
आता झालं का थोडी जास्त?
आणि शिवम इकडे खूप रडत होता, ऐकतच नव्हता, करूनच देत नव्हता, पण घेतला कसं तरी करून. आता खेळतोय इंचंग गंग पम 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 पम.
रडतो दिसत काढायचं का?
हा का?
हा नाही, पप्पाने काय करते का?
तर इकडे तयार झाले, आता घेतो कोबीची भाजी वगैरे. चला आणा.
देऊ का वाढून तुम्हाला?
दे वाढून मला जेवायला. तर मित्रांनो, जेवण करायला या. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.